श्री संत सेना युवक गणेश मंडळ कुरळा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री संत सेना युवक गणेश मंडळातर्फे भव्य कीर्तन सोहळा हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे हरिकीर्तन आज रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी वेळ सायंकाळी 9 ते 11 पर्यंत होणार आहे. या कार्यक्रमाचे स्थळ श्री शिवाजी उच्च माध्यमिक विद्यालय कुरळा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, सरकारी दवाखान्याच्या बाजूला होणार आहे.
मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे, तुझ्या दयेचा तुझ्या कृपेचा.
तरी गावातील व बाहेर गावातील सर्व भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. ह्या कार्यक्रमाचे आयोजक श्री संत सेना युवक गणेश मंडळ तसेच संपूर्ण कार्यकारी मंडळ कुरळा. वेळ लक्षात ठेवा, सायंकाळी 9 ते 11 पर्यंत. धन्यवाद.
गणपती राया पडते मी पाया रे.